बघा, गांधीजी महात्मा गांधीजी जर आज हयात असते तर ते त्याच शब्दात बोलले असते की कल्याण पूर्वेची ही जी अवस्था आहे ही बघून निश्चितच त्यांना दुःख झालं असतं.
महात्मा गांधी जयंतीनिमित्त कल्याणमध्ये शाळकरी विद्यार्थ्यांची रॅली काढण्यात आली. रॅली दरम्यान विद्यार्थ्यांच्या हातात कल्याण पूर्वेतील खड्डेमय रस्त्यांचे फोटो पाहण्यात आले. मी आलो आहे आता तरी रस्ते बनवा अशा आशयाचे विद्यार्थ्यांच्या हातात फलक दिसले. रस्त्यांमुळे दररोज शाळकरी विद्यार्थी आणि नागरिकांना होणारा त्रास दाखवण्याचा या रॅलीतून प्रयत्न करण्यात आला. महात्मा गांधी हयात असते तर या रस्त्यांची दुरवस्था बघून त्यांना पण दुःख झाले असते. शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक महेश गायकवाड यांनी केडीएमसीवर ही सडेतोड टीका केली आहे.
बघा, गांधीजी महात्मा गांधीजी जर आज हयात असते तर ते त्याच शब्दात बोलले असते की कल्याण पूर्वेची ही जी अवस्था आहे ही बघून निश्चितच त्यांना दुःख झालं असतं. त्यामुळे अशा पद्धतीच्या विद्यार्थ्यांनी महात्मा गांधींचा फोटो आणि कल्याण पूर्वेचे रस्ते याचा समाविष्ट करून लोकांपर्यंत मोठ्या चांगल्या प्रमाणे त्यांनी मेसेज पाठवला आहे. त्यामुळे त्यांचं मी विद्यार्थ्यांचं कौतुक करतो, धन्यवाद देतो. गां- महात्मा गांधीजींनी बघा गेल्या अनेक वर्षापासून त्यांचा एक इतिहास राहिलेला आहे. अहिंसाच्या माध्यमातून संयमाने जर आपण आंदोलन केलं तर त्याला यश नक्कीच प्राप्त होतं. ते उदाहरण मिळावं म्हणून त्यांचे विचार या मॉडेल शाळा असेल, मातोश्री शाळा असेल, अनेक शाळेमध्ये विद्यार्थी सहभाग, कमलादेवी शाळा असेल, यांनी सगळ्यांनी सहभाग घेतला आहे आणि कल्याण पूर्वेच्या नागरिकांना एक संदेश दिला आहे की अहिंसेच्या माध्यमातून संयमाने आपण कोणत्या पण यशापर्यंत पोहोचू शकतो. या ठिकाणी मी आवर्जून महापालिकेला विनंती करेल की या विद्यार्थ्यांच्या मागण्या तरी पूर्ण करा. विद्यार्थी या रस्त्यांबाबत त्यांच्या मनामध्ये आक्रोश आहे, निराशा आहे, दुःख आहे, कारण की रोज या रस्त्यावर सगळ्यात जास्त जर चालायचं काम करत असतील, प्रवास करायचं काम करत असतील, विद्यार्थी आणि त्यांचे पालक करतात आहे. त्यामुळे आता गणपती गेले, नवरात्र गेली, दिवाळी आली आहे, त्यामुळे रस्ते चांगले आणि सुरक्षित करावेत अशी मी आजच्या दिवशी महात्मा गांधीजींच्या चरणी प्रार्थना करून मी महापालिकेला विनंती करतो.